जेव्हा त्याच्याजवळ बैल नव्हते त्यावेळेस आपला बाल्या म्हणून पलाचा, आपल्या बाल्याला बघायला तो आवडीने यायचा, तिथं बैलाच्या गोठ्यात बसायचा. आणि राहुलने तर फायनलला मुलाखत दिली असेल समजाची की भावाभावांची, पण मी सेमीलाच बोललो, कारण 3-4 बैलाची सेमीला गाड्या चांगल्या चांगल्या पळाल्या, त्याच्यात एक राहुलची पण मथुरची होती. का बोलो आता फायनलला शेवटला भाऊ भाऊ एकामेकाच्या विरोधात पळणार आहेत. डोंगर जर गवताने भरलेला असेल तर त्याला एक माचीसची काडी जर लावली ना तर अख्खा डोंगर पेटू शकतो. हा जे बलाढ्य बैलगाडा मालक आहेत मिलिंद पाटील, मथुरचे मालक राहुल पाटील, बलाढ्य गाडा मालक आहेत, चांगले चांगले आहेत. पण एखादा माणूस कोणतरी नालायक माणूस, म्हणजे मी त्याला चांगला बोलणारच नाही, नालायक माणूस कुठे तरी येऊन तो कमेंट करतो. ते राहुललाही माहिती नाही कोण आहे तो आणि ते मिलिंद पाटीललाही माहिती नाही कोण आहे तो. एक अकाउंट करायची आणि कुठे तरी एक काहीतरी कमेंट टाकायची आणि दोघांच्या मध्ये वाद पसरवणार. अशी ही लोक काही या बैलगाडी क्षेत्रात या चॅनलला कमेंट करून वादाचा विषय लावण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना खरी चपराक म्हणून मिलिंद पाटलांनी, अमित पाटीलनी जो मुद्दा जो मांडला तो समजा गाडा मालकांसाठीच मांडला आणि चांगल्यासाठीच मांडला की बाबा, कारण आपण परिस्थिती बघितलेली आहे. जर गटाला गाड्या जर असल्या, 10 गाड्या असल्या, 2 गाड्या जर त्याच्यात चांगल्या टॉपच्या असल्या तर एक गाडीवाला राहतो, बाकीचा दुसरा मैदान सोडून दुसऱ्या गटाला पळतो. पण गोरगरिबाची जी गाडी असते आजूबाजूला त्याला दुसरी पावती नसते, त्याच्यामुळे त्याला तिथंच थांबावं लागतं आणि त्याची त्या मोठ्या गाडीमध्ये त्याची हार होतो. तर प्रत्येक गाडा मालक तसाच करत राहिले, 2 गाड्या कधीच सामान्यात पलत नाही. हा तास सोडतो दुसऱ्या गटाला जातो, तो दुसरा सोडतो तिसऱ्याला जातो. तर त्या विषयासाठी अमित पाटलाचा हा विषय एकदम मुद्देशीर, म्हणजे तो गोरगरिबाच्या याच्यात आला. आणि तोच नियम आता त्यांनी या एक गाडी उतारून जो या केला त्याच्यात आता खरी मजा येईल की <clears throat> कोणाच्या गाड्या किती घरी गटाला जातील आणि कोणाच्या बैलात धमक असेल तो तिथे गटाला थांबेल हे बघायला भेटेल. कारण आता त्यांना पर्यायी मार्ग काहीच नाही की गरिबाची गाडी असो नाहीतर अजून कोणाची असो, तुम्ही खेळायला आल्या त्या एकच गटात जिथं गाडी निघेल तिथं पलवा आणि आपला काशा गुंडालून घरच्या घरी जा. नमस्कार
दादा, आज खरा आनंदाचा दिवस आहे आणि लोकांच्या प्रश्नांची उत्तरे तर नक्कीच भेटले असतील. उरसाले मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला हरण्या आणि रायफल. आपण रायफल विषय पण येऊया, कारण का आज आदतचा सुद्धा मैदान होता. सलग 2 मैदान करणारा बकासूर नंतर कोणी असेल तर सिरसवडीचा रायफल फौजी यांचा. दादा काय बोलाल आणि पहिला सर्वप्रथम हरण्याचं सिरसवडीचा रायफल सोबत कसं काय नियोजन झालं?
नियोजन आपल्याला फोन आला होता सिरसोडीवाल्यांचा. चांगल्यापैकी आपण गाडी मागच्या वेळेला पण पळवली होती त्याच मैदानात. गेल्या वर्षी आपण 2 नंबरचे मानकरी झालो होतो, फायनल दुसऱ्या दिवशी झाली. त्याच्यानंतर आपण बीडला गेलो, बीडला 3 नंबरचा मानकरी. अशा चांगल्या चांगल्यापैकी त्याचा आपला पैरा होता. कुठेशीन तरी शेवटला दोन नंदींचे दोन मालक असतात, त्यांनी त्यांच्या निर्णयात कुठेशीन तरी पैरा फोडून दुसऱ्या गाड्या पलवल्या आणि त्याच्यात ते विजयाला प्राप्त राहिले. आपण दुसऱ्या गाड्या पलवल्या, आपण विजयाला प्राप्त राहिले. आणि आता भरपूर दिवसांनी आपल्याला त्यांचा फोन आला की दादा, आपल्याला गाडी हरण्याची आणि ती पलवायची, आणि मी शब्द दिला की चालेल. पण ते आपल्याला 15 तारीख सांगितली. पण जे आपले सुट्टी मेकर आहेत सोमनाथ जगदाले, तो बोलला की दादा नको, 15ला थोडा खड्यांचा रान आहे, आपण गुरसाल्याला पळू 12 तारखेला. आणि मी त्यांना फोन केला तर आम्ही वापस 12 तारखेला पलवण्याचा ठरवला आणि गाडी चांगल्यापैकी पळाली.
तर आता कर्जतलाच मैदान होतं 3 फेऱ्याचा, बोरीची वाडी इथे. आपला गुज्जर होता आणि गुज्जरनी गट पास केला होता, पण काही कारणास्तव पाऊस आल्यामुळे तो मैदान झाला नाही. पण तिथेच आपण बोललो होतो की हरण्याचा आता सध्या पडतीचा काल चालू होता, लोक बोलणारे बोलतात, पण त्याने तो काल गाजवला होता, तो सर्वांना माहिती आहे. आणि आपण जाता जाता बोललो होतो की फॅन्स लोकांचा आशीर्वाद आणि हरण्या करून दाखवणार आणि गुलाल या वर्षी घेऊनच राहणार 3 फेऱ्याचा प्रथम क्रमांकाचा, आणि तो योग चुलून आला गुरसाले मैदानात.
हो, तू मुलाखत घेतली, त्याच्यात तू मला प्रश्न विचारला आणि मी तुला बोललो की शेवटला कुठे तरी जो आशीर्वादासाठी असतं की तुमचं लाईव्ह चॅनल असतं, लाईव्हच्या चॅनलमध्ये तुम्ही आमची मुलाखत घेता तेव्हा प्रेक्षक बघतात आणि मग प्रेक्षकांना एक कुठे तरी असं असतं की आपला चॉईसचा नंदी म्हणजे तो एक नंबर करावा. आणि त्या फॅन्स लोकांच्याच आशीर्वादाने आज कालचा दिवस मला आनंदाचा बघायला भेटला की एक नंबरचा मानकरी हरण्या आणि रायफल चांगल्यापैकी गाडी पळाली.
दादा, मुंबईचे एक नाही तर 3-3 बैले फायनलला राहिले, म्हणजे 2 प्रथम क्रमांक देण्यात आले, राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि घोटचा सर्जा अरुण पाटील यांचा, आणि आपला हरण्या. राहुल दादा बाईटमध्ये बोलले की दोघंही भावाभावांचे बैल होते, भावाभावामध्ये लढत झाली होती आणि दोन्ही बैलाला प्रथम क्रमांक भेटला, दोघांनाही आनंद. काय बोलाल राहुल दादा?
नाही, राहुलच्या बद्दल का, राहुल आपला एक लहान भाऊच आहे तो आणि पहिल्यापासूनचे आपले संबंध त्याच्याशी एकदम चांगले. जेव्हा त्याच्याजवळ बैल नव्हते त्यावेळेस आपला बाल्या म्हणून पलाचा, आपल्या बाल्याला बघायला तो आवडीने यायचा, तिथे बैलाच्या गोठ्यात बसायचा. आणि राहुलने तर फायनलला मुलाखत दिली असेल समजा ती भावाभावांची, पण मी सेमीलाच बोललो, कारण 3-4 बैलाची सेमीला गाड्या चांगल्या चांगल्या पळाल्या, त्याच्यात एक राहुलची पण मथुरची होती. तर बोला आता फायनलला शेवटला भाऊ भाऊ एकामेकाच्या विरोधात पळणार आहे. पण कुठेशीन तरी तर भगवंताची वरच्याची इच्छा होती का दोन भावांना कोणाला तरी कमी जास्त करावा नाही, आणि त्यांनी दोघांना फायनलच्या निकालात समान निर्णयाला हे केले.
नक्कीच दादा. आता खरं बोलायला गेलो ना, आपलं मुंबईचा बिंजोडचा शर्यत बोलतात भांडणाचा, पण आता मुंबई बैलगाडा शर्यत कोणी बोट सुद्धा उचलू शकत नाही भांडणाचा, कारण आता मैत्रीपूर्ण शर्यत लढत होते. आजच चांगभलवाल्यांनी मुलाखत घेतली होती मिलिंद शेठ पाटील याची. त्यांच्या तोंडून म्हणजे आज त्यांच्या फॅन्स लोकांनी कुठे कमेंट्समध्ये मिलिंद शेठ पाटील विरोधात हे ते, पण आज त्यांनी अक्षरशः मथुरची तारीफ केली की असा वेग आणि अशी जिद्द पाहिली नाही जी काल ज्या मैदानात झाले त्या मैदानात मिलिंद शेठ पाटील यांना मथुरमध्ये दिसली. काय बोला?
मला एकच बोलायचं आहे, डोंगर जर गवताने भरलेला असेल तर त्याला एक माचीसची काडी जर लावली ना तर अख्खा डोंगर पेटू शकतो. हा जे बलाढ्य बैलगाडा मालक आहेत मिलिंद पाटील, मथुरचे मालक राहुल पाटील, बलाढ्य गाडा मालक आहेत चांगले चांगले आहेत. पण एखादा माणूस कोणतरी नालायक माणूस, म्हणजे मी त्याला चांगला बोलणारच नाही, नालायक माणूस कुठे तरी येऊन तो कमेंट करतो. ते राहुललाही माहिती नाही कोण आहे तो आणि ते मिलिंद पाटीललाही माहिती नाही कोण आहे तो. एक अकाउंट करायची आणि कुठे तरी एक काहीतरी कमेंट टाकायची आणि दोघांच्या मध्ये वाद पसरवणार. अशी ही लोक काही या बैलगाडी क्षेत्रात या चॅनलला कमेंट करून वादाचा विषय लावण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना खरी चपराक म्हणून मिलिंद पाटलांनी आणि काल पण राहुलनी भुंगाचं नाव घेऊन म्हणजे या मुलाखतीत बघितला.
बरोबर.
हे दोघांचे संबंध जे आहेत ना ते त्यांनी असंच मेंटेन ठेवावे की जेणेकरून दुसऱ्या कोणाला बोलायला चान्स नको. काय आहे, ह्याच्यामध्ये एखादा शब्द जर गलत टाकला तर तो वाद यांना आणि तो वाद यांना दोघांना किती भारी पडेल आणि या बैलगाडी क्षेत्राला किती पडेल. त्याच्यामुळे ते दोघांनी घेतलेला विचार हा चांगला आहे आणि असा टिकवला तर छोटे मोठे गाडा मालक पण त्यांचा विचार घेतील आणि आपला मुंबईचा खेळ हा लय खेलीमिलीचा राहील आणि त्या खेळाला मजा येईल.
दादा, एक नंबर बोलले तुम्ही. आम्ही पण जेव्हा आम्ही आता कधी मिलिंद दादाकडे असो, तुमच्याकडे असो किंवा राहुल दादाकडे असो, जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो ना, जेव्हा मुलाखती पडतात तेव्हा एकमेकांना अनुसरूनच प्रश्न करतात. म्हणजे जर आम्ही भरपूर प्रयत्न केले सोन्या आणि मथुर एकत्र यावे, आम्ही राहुल दादांना सुद्धा प्रश्न केले होते. आम्ही का करतो, कारण का जो दुरावा आहे तो कधी जवळ होईल आणि कधी बैलगाडा क्षेत्र चांगलं राहील. आणि जर मुलाखतीमध्ये जर वाईट कमेंट गेली असेल तर त्याच्या मागचं कारण काय हे जाणून घेण्यासाठी आम्ही मालकांमध्ये तो प्रश्न विचारतो, जेणेकरून उत्तर बरोबर भेटेल. पण काही कमेंट्समध्ये अशी लोक असतात जी कमेंट्स करून पूर्ण चित्र बदलूनच टाकतात.
कमेंट करून मी तुम्हाला तेच बोललो ना, त्याचा काही त्या क्षेत्राशी संबंध नसतो, दोन गाडी मालकांच्याही संबंध नाही. पण कुठेशीन तरी बोलतात ना ते एक वातावरण खराब कसं करायचं, बैलगाडी क्षेत्र दूषित कशी करायची, ह्या उद्दिष्टाने तो त्या चॅनलला तुमच्या ॲड होऊन काहीतरी कमेंट करतो. पण तो लाईव्ह मध्ये समोर येऊन कोणाला काही बोलणार नाही. तर त्या अशा माणसांकडे लक्ष द्यायचं नाही. शेवटला बघा, कमेंट करणार, कोणी बोलणारे, ट्रोल करणारे हे देशाच्या पंतप्रधानांपासून राष्ट्रपती परत बोलणारे असतात. म्हणून त्यांनी काही देश सोडून दुसऱ्या देशाचे काही प्रतिनिधित्व काही करणं असं नसतं. जे बोलणारे असतात त्यांना न बघता आपला आपला आपल्या विचाराने विचार मांडावे.
बरोबर, तुम्ही ट्रोल करण्यावरून बोललो होतो बरोबर. आपला जेव्हा बैल मैदानात असतो आणि मैदानात काय घडतं ते दोन्ही बैल मालकांना माहिती असतं. आता जे ट्रोल झाला होता अमित पाटील सुपणे यांच्यावरती की बकासूरची गाडी त्या गटाला झुकली होती आणि मग त्यांची गाडी झुकली, त्याच्यावरती भरपूर काही विषय झाला होता. पण त्यांनी जे मुद्दा मांडला होता ना रोखठोक, भरपूर जणांची कमेंट्स होती की निंबाळकर सरानंतर जर रोखठोक बोलणारा, गरिबांच्या हक्कासाठी बोलणारा अमित सुपणे पाटीलची कालची काही दिवसापूर्वी मुलाखत पडली की ज्या तीन फेऱ्यांचा मैदान होतो, ज्या चिठ्ठी पडली जातो, समजा हरणे आणि मथुर आहे तर कसं हरण्याची एक चिठ्ठी पडते आणि मथुरची चिठ्ठी, काही काय म्हणजे ज्याच्या गटाला कमी पळणारा बैल असेल त्या गटामध्ये पळवतात, तर एकच चिठ्ठी पाडा आणि जो म्हणजे माझा बैल कोणत्या ताकदीत आहे तो समजेल. काय बोलाल तुम्ही? त्यांनी जो तो निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर सुनील मोरे दादा सरांची सुद्धा मुलाखत बघितली की पावती एकच निघणार आहे पेडगावच्या मैदानाला, त्यांनी जे रोखठोक बोललं आणि त्याचं कुठेतरी
अमित पाटीलनी जो मुद्दा जो मांडला तो समजा त्या गाडा मालकांसाठीच मांडला आणि चांगल्यासाठीच मांडला की बाबा, कारण आपण परिस्थिती बघितलेली आहे. जर गटाला गाड्या जर असल्या, 10 गाड्या असल्या, 2 गाड्या जर त्याच्यात चांगल्या टॉपच्या असल्या तर एक गाडीवाला राहतो, बाकीचा दुसरा मैदान सोडून दुसऱ्या गटाला पळतो. पण गोरगरिबाची जी गाडी असते आजूबाजूला त्याला दुसरी पावती नसते, त्याच्यामुळे त्याला तिथं थांबावं लागतं आणि त्याची त्या मोठ्या गाडीमध्ये त्याची हार होते. तर प्रत्येक गाडा मालक तसाच करत राहिले, 2 गाड्या कधीच सामान्य पलत नाही. हा तास सोडतो दुसऱ्या गटाला जातो, तो दुसरा सोडतो तिसऱ्याला जातो. तर त्या विषयासाठी अमित पाटलाचा हा विषय एकदम मुद्देशीर, म्हणजे तो गोरगरिबाच्या याच्यासाठी आणि ती परंपरा आणि तो नेम अतूट नेम जो लावण्याची जी धमक आहे ती पेडगावच्या पंच कमिटीला आहे. त्यांनी ती तशी नेम लावला, तो नेम भरपूर ठिकाणी चालू झाला आणि तोच नेम आता त्यांनी या एक गाडी उतारून जो या केला त्याच्यात आता खरी मजा येईल की कोणाच्या गाड्या किती घरी गटाला जातील आणि कोणाच्या बैलात धमक असेल तो तिथे गटाला थांबेल हे बघायला भेटेल. कारण आता त्यांना पर्यायी मार्ग काहीच नाही की गरिबाची गाडी असो नाहीतर अजून कोणाची असो, तुम्ही खेळायला आल्या त्या एकच गटात जिथं गाडी निघेल तिथं पलवा आणि आपला काशा गुंडाळून घरच्या घरी जा.
म्हणजे पेडगावचा मैदान जो होणार तर चित्र बदलणारा मैदान होणार आहे आणि खरी मजा होणार आहे की अस्सल कोण आहे, आणि कारण का चान्स नाही तिथे, नाही, जो गट भेटेल त्या गटामध्ये
चान्स जे एवढ्या दिवस ते चान्स भेटत होते, ते गट सोडून निघत होते, दुसऱ्या तासात पलत होते, दुसऱ्या गटात पलत होते, आता त्यांच्यासाठी तो विषयच नाही. आणि तो कमिटीने निर्णय घेतलेला तो कायमस्वरूपी लागू व्हावा हीच एक छोट्या गाडा मालकांसाठी महत्वाची भूमिका असेल त्या पेडगाववासी कमिटीची, ते त्यांनी पूर्ण करून दाखवलं.
आणि आता आपण हरण्याच्या पहिला तर रायफल बद्दल बोलूया, कारण का पेडगावच्याच मैदानात बकासूरने ओपन आणि आदतच्या मैदानात सलग 2 दिवस प्रथम क्रमांकाचा मानकरी केला आणि इतिहास रचला. आणि त्याच्यानंतर इतिहास रचणारा तर दुसरा बैल कोणता असेल तर शिरसवडीचा रायफल, जो गुरसाले मैदानात ओपनला प्रथम क्रमांक करून आदतला सुद्धा प्रथम क्रमांक केला. काय बोला?
नाही, एक जिद्द असते आणि ती जिद्द त्या दोन्ही नंदींमध्ये होती. जी पेडगावला तुम्ही बघितलं असेल तर बकासूरनी एक नंबर करून ओपनला आणि दुसऱ्या दिवशी आदातला एक नंबर करून त्यांनी 6 राऊंड पळून जिद्द करून दाखवली. त्याच जिद्दीला तोडीस तोड आता समजा तर त्या कालच्या मैदानाला हरण्याच्या जोडीला शिरसोडीची रायफल पळाली, त्यांनी 3 फेरे काल केले आणि आज पण वापस 3 फेऱ्यात. तर शेवटला ही एक दोन्ही नंदींची जिद्द होती आणि ती जिद्द करून दाखवली आणि दोन्ही बैल चांगल्यापैकी पळून आज ते रेकॉर्डमध्ये राहिले.
त्यांचा फोन आला होता तुम्हाला आज?
हो, आज मला वापस फोन आला होता. मी थोडासा कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर होतो, मैदानाला गेलो होतो गुज्जरला घेऊन, तर माझा आणि त्यांचा संपर्क नाही झाला. पण शिरसोडवाल्यांचा त्या दादांचा आज फोन आला की भाऊ आज एक नंबर झाला. सकाळी मी किती वाजता पोहोचलो त्याच्यासाठी विचारला होता आणि मी विचारलं तर बोलतो नाही आज बैल वापस पळायला जाणार आहे. आणि आज वापस संध्याकाळी मला एक नंबरची त्यांनी माहिती दिली आणि मी त्यांचे अभिनंदन केले.
आदतमध्ये कोण होता आज?
आज आदानामध्ये त्यांच्या तिथल्या गावचा कुठला तरी होता, पण चांगला फोन होता.
चांगला पळाला. काय बोलायला दादा, जेव्हा रायफल अशी कारकिर्दी करतात, आता मुंबईमधले, आता पेडगावचा मैदान आहे, पेडगावचे नामांकित बैल आता पेडगाव मैदानात जाणार आहे. भुंगा, सैराट सुद्धा मला वाटतं तो कधी 3 फेऱ्यामध्ये नसतो, पण कदाचित पेडगावच्या मैदानात असणार, हिंमत करणार. आणि त्याच्यानंतर आपला हरण्या. आणि दादाने आताच मी मुलाखत बघितली सॅमिन दादा यादवची, की तिथेच सांगितलं की मथुरच्या पायऱ्यात कोण असणार आहे, राजा, आणि बकासूरच्या पायऱ्यात असणार आहे घोटचा सर्जा. म्हणजे तडीस तोड ज्याचे त्याचे पैरे आहेत. आपला हरण्याचा विषय कसा आहे?
नाही, हरण्याचा विषय पण आपण चांगला ठेवलेला आहे. बघूया शेवटला कसं असतं, प्रत्येकाला नंदी ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याची चॉईस करण्याचा अधिकार ज्याच्या त्याचा आहे. आणि प्रत्येकाने आपण पण हरण्याला चांगल्यापैकीच नंदी केलेला आहे, तर कुठे तरी तोही, कारण तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असाल की बकासूरला आणि लखनला तोडीस तोड सेमीला हरण्याने आणि भुंगाने दिली होती. पण शेवटला मी बोललो ना तुम्हाला की एक बैलाची धमक असेल त्या धमकमध्ये त्यांनी तो पळण्याच्या जोरावर त्यांनी विजय घोषित केला. आणि आता बघूया आपण वापस कुठेतरी कमबॅक होण्याचा प्रयत्न तिथे करू आणि विश्वास आपल्या नंदीवरती आपला आहे.
पेडगावच्या मैदानावर ओपन मध्ये हरण्या असणार आहे आणि आदत मध्ये आपला गुज्जर जाणार आहे का?
आदतला आणि गुज्जर समजा तर दुसरा झाले, पण तरी पण गुज्जरला मी एक नामांकित मैदान म्हणून त्याला पण तिथे पेडगावला पळवण्याचा हे करणार आहे.
म्हणजे एका महिन्यात एकाच मैदानात ओपनला दोन आपले
दोन गाड्या पळातील आणि दोन्ही अलग अलग ठिकाणी.
काय बोलाल, म्हणजे कशी तयारी आहे, कशी तयारी आहे गुज्जरची? कारण हरण्याचा तर विषयच नाही. तुमचा जो पैरा असतो तो चांगला लेवलचाच असतो, कारण का त्याला तोडीस तोड पहिला पळणारा पाहिजे. तर गुज्जरचं कसं काय?
गुज्जरचंही माझं नियोजन अजून परत चालू आहे. म्हणजे मी गुज्जरचं ठरलेलं नाही, पण गुज्जरला पण चांगल्यापैकी मी साथीदार हे करेन, कारण गुज्जरही चांगल्यापैकी पळू राहिले. आता त्या दिवशी बिंजोरची गाडी गुज्जरनी चांगल्यापैकी केली, दोडची काटे मानवलीची, आणि चांगला म्हणजे पब्लिकला त्यांनी कुठे तरी एक मने जिंकली का गुज्जर चांगला पळाला म्हणून. तर त्याच बेसवर मी त्याला चांगला पायरा देईल आणि गाडी पळवेल कुठे.
किती दिवस वाट पाहत होती फायनलच्या गुलालाची हरण्यासाठी तुम्ही?
नाही, शेवटला बघा, आपण मैदानात जात होतो त्या दिवशी कुठे तरी आपण जिंकण्यासाठी जात होतो, काही हरण्यासाठी जात नव्हतो. आता त्या दिवशी पण आम्ही गेलो लंपी शंकर म्हणून तिसगावचे आपले त्र्यंबक त्यांचा होता पलशी स्टेशनला, पलशी स्टेशनला चांगल्यापैकी गाडी पळाली, एकदम नंबर होईल एवढी गॅरंटी होती. आणि पाऊस पडला तो तो फाटी चिकट झाली, त्याच्यामुळे मी ती कशी ती सेमी न पलवण्याचा विचार केला ना, बैल वापस साताऱ्यावरून मुंबईला घेऊन आलो, पण पलवली नाही.
नक्कीच.
फाटी चिकट झाली, त्याच्यामुळे मी ती कशी ती सेमी न पलवण्याचा विचार केला ना, बैल वापस साताऱ्यावरून मुंबईला घेऊन आलो, पण पलवली नाही.
नक्कीच भरपूर मैदानात गेले, असं नाही की गुलालात पण राहिलेले आपला.
हो, गुलाला तर आहेच ना खरं दादा. गुलाल तर कधी सहसा नाही तुटला, कुठं कधी तुटला तेव्हा काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणूनच तुटला.
पेडगावच्या मैदान तर 21, 22, 21 तारखेला आहे. त्याच्यानंतर आधीचा कोणता मैदान घाटावरती खेळणार आहे का?
आता वापस एक 17 तारखेचं नियोजन केलेलं आहे, बघूया 17 तारखेला जर मोसम चांगला राहिला तर 17 तारखेला जाऊ नये.
दादा, कसं बैलगाडा मालक एकमेकांचे संवाद होत असतात, चर्चा होत असते. मी फक्त हा प्रश्न याच्यासाठी विचारतो कारण का ह्या गोष्टी काही माहिती नसतात प्रेक्षकांना, त्यांच्या फॅन्स लोकांना. आता भरपूर जणांची इच्छा होती मथुर सोन्या पळवावा. आता आम्हाला सुद्धा माहिती नाही तो दिवस कधी येतो, तुम्हाला पण माहिती नाही, आता त्या दोन्ही बलमालकांना माहिती. आणि आता चर्चा चालू आहे भुंगा आणि मथुरची पैऱ्यामध्ये पळा. आता कुठेतरी त्यांचे चांगले नातेसंबंध जोडतात, एकमेकांच्या बद्दल चांगले बोलले जातात. तर काय वाटतं तुम्हाला याच्यातून की हे नंदी एकत्र येऊ शकतात का?
नाही, येऊ शकतील का नाही? तुम्हाला आता मगाशी बोललो ना की यांचा कोणता असा आपापसा खानदानी वाद नाही. हे कोणीतरी फॅन्स लोकांनी त्यांना ते वाईट कमेंट्स करून मालकांना नाही. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला बोललो ना की यांनी त्यांच्यावरती दुर्लक्ष करून स्वतः आपले नंदी कसे पळातील आणि चांगल्यापैकी आपल्याला कोणत्या पद्धतीत खेळ दाखवता येईल प्रेक्षकांसाठी, तो त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न करावा, दुसरा काहीच नाही.
मला थोडीशी एक खंत अशीच वाटते की आपले मुंबईचे बैल आवर्जून घाटावरती तीन फेऱ्यामध्ये जातात. आता भरपूर बैल झाले, मुंबा झाला, मथुर झाला, हरण्या झाला, घोडचा सर्जा झाला, सैराट झाले, असे भरपूर आणखी बैल आहेत जे आता घाटावरती जातात, नावं करतात. अनंत तारेकर सरांचा वादल जाऊन फायनलला राहतो गुलालात, भरपूर ठिकाणी तीन फेऱ्यामध्ये गुलालात राहिलेला, पण त्याचं नावाच कुठे नाही. मला हेच बोलायचं की जे आपली नंदी तिकडे जातात किंवा बिनजोडसाठी किंवा आपल्याकडे तीन फेऱ्यासाठी तिकडचे टॉपचे नंदी फक्त बकासूर येतो, आला तर नाही तर रायफल येतो. की या चॅनल मार्फत मी एवढंच सांगेन की तिकडचे सुद्धा नंदी आमच्या मुंबईसाठी यावे, असा प्रयत्न तुम्ही कराल का?
नाही, कराल का म्हणजे आपण चांगल्यापैकी नंदी पळाला तर आपण बोलतो, पण कसा पब्लिकला ठाम पळणारा नंदी असावा तर तो इथे काही कसं आहे, आपल्या इकडे पब्लिकला पळवण्याची रिस्क घेत नाही, त्याच्यामुळे काहीच नाही. आणि थोडासा लांबचा प्रवास पडतो, त्यांची शेती बाकी आहे, त्याच्यामुळे ते काही गोष्टी ते टाळतात. पण त्यांनी येऊन आपल्या इकडे पण चांगल्यापैकी मुंबईला खेळ करावा आणि आपल्या प्रेक्षकांना त्यांनी हे करावं ही आपली अपेक्षा.
तसा बघायला तर तीन फेऱ्याचा जो मैदान असतो त्या नंदीसाठी तीन फेऱ्याचा एक वेगळा मैदान असतो आणि त्यांना हा बिनजोडचा थोडासा फरक वेगळा असेल, कारण हा प्रश्न आधी सुद्धा उचलला, तर तुमच्याकडून ऐकायचं आहे की तीन फेऱ्यामध्ये पळणारे जे नंदी टॉपचे आहेत ते बिनजोडमध्ये काय कुठे कमी पडतात का काय, कसं काय?
नाही, शेवटला बघा बैलाची पळण्याची धमक आहे तो तो दाखवणारच आहे. आणि जरी समजा आपण बोललो की त्याला पब्लिकचा प्रेशर, त्याला पब्लिकचा प्रेशर नसावं तर तो गाड्याला जर आला तर तो पळणारच आहे. तर काय आहे, त्यांना यात्रेचे खेळ खेळण्याची जास्त आणि त्याच्यात ते आनंद घेतात. जसं आपल्याला बिंजोरचा खेळण्याचा आनंद जास्त, आपल्या इकडे बऱ्यापैकी लोक बिंजोरच खेळतात, घाटावरती खेळायला कमी हे करतात, तर त्याच्यामुळे ते त्यांचा आनंद घेतात, आपण आपला घेतो.
चला, आता पेडगावची तयारी तर जोरातच आहे. आता 17 तारखेला जाणार तर डायरेक्ट तिथेच राहणार का घाटावर?
17 तारखेला गेलो तर थोडासा मग येऊन जाऊन करणार नाही, ट्रॅव्हलिंग मग थोडासा थांबून घेणे, 2-4 दिवस तिथेच येणार. पण बाकी आता इतर दिवशी मी गेलो का एक मध्ये कुठेतरी पुण्याला स्टॉप घेतो ना, डायरेक्ट मग खेळायला जातो आणि वापस येताना मध्ये एक स्टॉप घेतो ना, डायरेक्ट मुंबईला येतो. म्हणजे मी अपडाऊन अशी शेड्यूल ठेवलेलं आहे की जेणेकरून त्यालाही जास्त त्रास नाही.
चला, आपला गुलालात राहो पेडगावच्या आणि गुलाला तीन सेमीला सेमी पास झाल्यानंतर फायनलला गेल्यानंतर ज्याच्याही अंगावरती गुलाल पडेल सर्व आनंद आहे, कारण सर्वच नंदी घाटावरचे काय मुंबईचे काय सर्वच नंदी आपले आहेत आणि गुलाल हा प्रत्येकाला हवा असतो आणि आपण प्रत्येक जण आशेनेच जात असतो.
हो, आशेने जातो म्हणून मी तुम्हाला बोललो ना की जो पण मैदानाला आपण जातो तो प्रत्येक जण गुलालासाठी गेलेला असतो. पण गुलाला तर शेवटला ते अधिकार फक्त एक 8 गाडा मालकांना असतो. कोणाच्या नशिबाई असेल तर मैदानात गेल्याच्या नंतर संध्याकाळी फायनलच्याच टायमाला समजतं.
तुम्ही आता मला तर माहिती आहे, दुसरं नाव नाही सांगणार नंदीचं, पण ड्रायव्हर कोण असणार आहे ते फिक्स झाले का?
नाही, ड्रायव्हर जसा नंदी असेल तसा ड्रायव्हर असतो, पण आपल्याजवळ तीन चार ड्रायव्हर आपण एक चॉईस केलेले आहेत, ते चांगल्यापैकी गाडी आणणार आहेत. त्यांच्यापैकी आपण कोणाला तरी एकाला बसू.
चला, आता तुमची रजा घेतो, पण पेडगावचं मैदान बोललं तर सुनील मोरे सरांचं नाव येणार असं होणारच नाही. काय बोलाल, ते कसे आयोजन नियोजन करतात आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज ज्याला म्हटलं जातं सुनील मोरे यांचा पेडगावच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
नाही, पेडगावच्या मैदानात तुम्हाला आता मगाशीच बोललो ना की पेडगावला जी काही शिस्त लागली जाते ती दुसऱ्या मैदानामध्ये पण घेतात आणि ती शिस्त कायमस्वरूपी पाळतात. तसा अंदाज त्यांनी एक काहीतरी नव्याने ती एक पावती ती शिस्त काढली ती ठीक आहे. अमित पाटलांनी अमित पाटलाचे ते या मांडले, ते त्यांनी भूमिका मांडली ती गाडा मालकांच्या बरोबर आणि त्यांचा निर्णय ते आधी घेतला असेल या नंतर घेतला, पण तो निर्णय लागू केला, त्याच्यामुळे आपण त्यांचे आभार व्यक्त करतो का घेतलेला निर्णय हा चांगला घेतला आणि तो लागू पडला तर कुठेतरी छोटा गाड्या मालकांना चांगली दिवस येतील.
कुरसाले मैदानात हरण्याने स्पीड खतरनाक लावला.
हो, हरण्याने लावला म्हणजे हरण्याचा स्पीड आहे चांगल्यापैकीच आहे. कसा असतो, जसा साथीदार असतो तसा चांगला आनंदी पळाला.
शुभेच्छा तुम्हाला गुरसाले मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावल्याबद्दल, म्हणजे आपल्या चारही नंदीला, मथुर घोटचा सर्जा, हरण्या आणि सिंगसौरीचा रायफल आणि आता पेडगावच्या मैदानासाठी सज्ज होत आहेत, त्यासाठी सुद्धा शुभेच्छा सर्व महाराष्ट्रातील सर्व नंदींना. धन्यवाद दादा, तुम्ही मुलाखत दिली.
Thank you.